श्री स्वामी समर्थ. असे कोणते कर्म आहेत जे केल्याने पाप लागत नाही? भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचा आठवे अवतार आहेत आणि हिंदू धर्माची देवता आहेत, ज्यांना कन्हैया, श्याम, गोपाल, केशव, द्वारकेश किंवा द्वारकाधीश, वासुदेव इत्यादी नावांनीही ओळखले जाते. भगवान श्रीकृष्ण एक निस्वार्थ कर्मयोगी, एक आदर्श तत्वज्ञानी, स्थितप्रज्ञ आणि दैवी संपत्तीने संपन्न एक महान पुरुष होते. जगाची सर्व माहिती श्रीमद भागवद्गीतेत आहे. माणसाच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला श्रीमद भागवद्गीतेमध्ये सापडतात. महाभारत युद्ध सुरू होण्यापूर्वी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्रात श्रीमद भागवद्गीतेचे ज्ञान दिले होते आणि अर्जुनाला जीवनाचे सत्य आणि रहस्य सांगितले होते. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाशी संबंधित अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. त्यापैकी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहोत, जी अर्जुनने भगवान श्रीकृष्णाला विचारली होती. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारतो की मनावर नियंत्रण ठेवले तर मुक्तीचे द्वार उघडते का? मनावर नियंत्रण ठेवण्याचा काही सोपा मार्ग आहे का? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की एक मार्ग आहे आणि तो खूप सोपा पण गुंतागुंतीचा आहे. देव म्हणतो की जो धीर धरणारा आणि दृढ निश्चय करतो त्याच्यासाठी हे काम सोपे आहे आणि जो धीर धरत नाही त्याच्यासाठी हे काम खूप गुंतागुंतीचे आहे. अर्जुन भगवंताला विचारतो की निश्चय कसा असतो? तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की दृढ निश्चय श्रद्धेतून होतो. मग देवावर, धर्मावर आणि कर्तव्यावर श्रद्धा असते. जेव्हा मनुष्याला त्याचे धर्म आणि कर्तव्य कळते तेव्हा निश्चयाने मनावर नियंत्रण ठेवून तो आपल्या ध्येयावर पुढे जात राहतो. अर्जुन म्हणतो, हे भगवंता, मनुष्याला कोणत्या कर्माचे पाप लागत नाही? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कोणतेही काम निष्काम कर्मयोगाने केले तर त्याचे कोणतेही पाप होत नाही किंवा त्याचे पुण्यही प्राप्त होत नाही. अर्जुन भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे माधव, शेवटी हे निष्काम कर्मयोग काय आहे आणि ते कसे केले जाते? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ही साधना करण्यासाठी अनेक वर्षाची तपस्याची गरज नाही, कारण हे एकच क्षण करण्यावर अवलंबून आहे. तिथेच निष्काम कर्मयोग सुरू होत आहे.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात की निष्काम कर्मयोगाने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती मिळते. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला निष्काम कर्मयोगाचा उपदेश करताना म्हणतात, जो सुख दुःख, शीतताप, लाभ हानी, विजय पराजय, यश अपयश, जीवन मृत्यू, भूतकाळ यांची चिंता करत नाही. याचबरोबर तो आपल्या कर्तव्यात तल्लीन राहतो, तोच खरा निस्वार्थ कर्मयोगी आहे. ईश्वराने विश्वाचे नियामक, संचालक असल्याने आपल्याला बुद्धी आणि बुद्धिमत्ता देऊन कृतीचे स्वामी बनवले आहे. आम्हाला वागण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आहे. आपली इच्छा असेल तर आपण सत्कर्माचा मार्ग स्वीकारून आध्यात्मिक प्रगतीकडे वाटचाल करू शकतो किंवा कुकर्म करून आपल्या अधोगतीचा मार्ग मोकळा करू शकतो. चांगल्या आणि वाईट कर्मासाठी केवळ मानवच जबाबदार आहे. मनापेक्षा स्वप्रेरणेने आपण आपले कार्य केले तर आपल्याला कधीच दुष्कर्माकडे वाटचाल करण्याची संधी मिळू नये. त्यामुळे कर्म करण्याची जबाबदारी स्वतःवर न स्वीकारता ईश्वरावर विश्वास ठेवणे म्हणजे अनासक्त कर्मयोगाचा चुकीचा अर्थ लावणे होय. आसक्तरहित कर्मयोगाचा खरा अर्थ असा आहे की कोणतेही कार्य पूर्ण कौशल्याने केले पाहिजे. कर्तृत्वाचा अभिमान सोडून त्याच्या परिणामाशी अलिप्त राहावे. निष्काम कर्मयोगाचे तत्त्वज्ञान हृदयाशी अंगीकारून आणि या राजमार्गाचे पालन केल्याने साधकाला संसारात राहूनही स्वर्गमुक्तीचा सर्वोच्च स्तर प्राप्त होऊ शकतो. एक कार्यक्षम व्यक्ती अशी असू शकते ज्याला योग्य आणि चुकीच्या कृतीमधील फरक स्पष्टपणे समजतो. थोडक्यात आपलं कर्म हे निस्वार्थ व निखळ असले पाहिजे, निष्कलंक असायला हवं. जीवनात योग्य व अयोग्य याची पारख हवी, ज्यामुळे जीवन सुफल होईल. थोडक्यात कोणत्याही फळाची अपेक्षा न करता आपलं कर्तव्य, मग ते कुटुंबातील असो, समाजाचेही असो किंवा देशाप्रती असो, सर्व काही चोखपणे व कोणतेही आशा न बाळगता करणे होय. तसेच जी कामे वेदपुराणात पाप मानले जातात, जसे की चोरी, दरोडा, खून, बलात्कार, हिंसा, हत्या, खोटं बोलणे इतकी कामे डोक्यावर कर्माचं भार बनतील. तुमचं जीवन दुर्गुण बनून जाईल. लुबाडणूक करणे, फसवणूक करणे पाप मानले जाते. तसेच आपलं जीवन सत्य व प्रामाणिकपणे केल्यास मुक्ती व सद्गती मिळते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा.